झिरो टॉलरन्स, शून्य सहिष्णुता हा विषय सध्या चर्चेत आहे. Zero tolerance. मित्रांनो, हा आहे मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा. आपण ऐकत आहात जैनमत भाग 6वा. भगवान महावीरांच्याच या भागात आहे मुक्त आणि स्वैरचिंतन, आणि तसंच आहे डॉक्टर सुषमा रोटे यांचं भाष्य. मित्रांनो, पाकिस्तानी दहशतवाद्यांविरुद्धचं ऑपरेशन सिंदूर तुम्हाला माहिती आहे. सीज फायर झालं. सीमेवर पाकच्या नापाक हरकती मात्र सुरूच. भारताचं धोरण शांततेचं, पण आता झिरो टॉलरन्स म्हणजे शून्य सहिष्णुता गरजेची झाली आहे. महावीरांनी कठोर तप केलं, ज्ञान प्राप्त केलं. त्यांची तळमळ होती समाजातील अनिष्ट परंपरातून स्वकीयांना मुक्त करण्याची. महावीरांचा काळ प्राचीन आहे, ख्रिस्तपूर्व 5वं शतक. समाजात तेव्हा अनिष्ट प्रथा होत्या. महावीरांनी त्यांना अहिंसेच्या मार्गानं आव्हान दिलं. त्यासाठी उग्र तप करून पूर्व तीर्थंकरांच्या मार्गाची उपासना करून ते सिद्ध झाले. ही लढवय्या वृत्तीच होती. जैन परंपरेत आणि धर्मात लोक उपासना करतात ती जिद्दीनं करतात. शारीरिक क्लेश ते लढाऊ वृत्तीनंच तर स्वीकारतात. महावीरांनी संसार सुखाचा त्याग केला, अनिकेत अवस्था स्वीकारली, यतिवेश धारण केला, स्वतःचे केस मुळापासून काढले. साधू वृत्तीनं तब्बल 12 वर्ष तप साधना करीत त्यांनी भ्रमंती केली. त्यांचं तप कठोर होतं. आहार तर त्यांनी जवळजवळ वर्ज्य केलेला होता. साक्षात्कार झाला तेव्हा महावीर अगदी उन्हातानात 2-3 दिवस पद्मासनात होते. महावीरांच्या तपामध्ये शौर्य होतं. बुद्धांचा मध्यम मार्ग नाकारून तत्कालीन अनिष्ट प्रथा आणि ब्राह्मणवादाला ते अगदी थेट भिडले. मार्ग अहिंसेचा धरला, आत्मक्लेशाची सीमा गाठली, सत्याग्रह कायम ठेवला. स्वकीयांविरुद्धचा हा झिरो टॉलरन्सच तर होता. जैनांमध्ये महावीरांच्याच मार्गाची अधिक चर्चा होते. एक म्हणजे महावीर इतिहास पुरुष आहेत आणि दुसरी गोष्ट त्यांच्या एक एक कार्याचा आणि एक एक मार्गदर्शनाचा विचार केला की त्यांची महानता आपल्याला कळते. त्यांनी दासी प्रथेतून स्त्रियांना मुक्त केलं. दासी राजाची असो की प्रजेतील ताकदवाराची असो, तिला केवळ अन्यायच पत्करावे लागले. एक उदाहरण, सम्राट अशोकांचा काळ बुद्ध आणि महावीर यांच्या नंतरचा आहे. त्यांचे आजोबा सम्राट चंद्रगुप्त महावीरांचे अनुयायी होते. अशोक राजा होता, स्वैर होता, भोगवादी होता. त्याच्या अनेक राण्या आणि दासी होत्या. काही स्त्रियांना त्याची किळस वाटायची. असं म्हणतात की अशा काही स्त्रियांना त्यानं जिवंत जाळलं होतं. तेव्हा त्याला कंदाशोक असं नाव पडलं. कंदाशोक म्हणजे संतापानं धुमसणारा अशोक. हा उल्लेख मी सुनील खिलनानी यांच्या यांनी घडविला इतिहास या ग्रंथात पृष्ठ क्रमांक 52वर वाचलेला आहे. याच्यावरून त्यापूर्वीचा भगवान महावीरांचा काळ मग किती विदारक असेल याची कल्पना येईल. कसा होता भगवान महावीरांच्या वेळचा समाज? दासी मुक्तीचा आरंभ महावीरांनी स्वतःच्या घरापासून कसा केला? याच्यासह त्यांच्याबद्दल जाणून घेऊया डॉक्टर सुषमा रोटे यांच्याकडून. त्या जैन धर्माच्या गाढ्या अभ्यासक आहेत. कोल्हापुरात त्या जैन मत अभ्यास केंद्र चालवतात. तर हे आहे महावीरांबद्दल डॉक्टर सुषमा रोटे यांचं मुक्त चिंतन.
वर्धमान महावीरांना युगप्रवर्तक असं का म्हटलं जातं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला त्यांच्या तत्कालीन परिस्थितीची माहिती घेणं आवश्यक आहे. महावीरांच्या काळातील सामाजिक, राजनीतिक, धार्मिक, सांस्कृतिक परिस्थिती हिंसक आणि दुःखद होती. सर्व जनसामान्यांचं शोषण ह्या त्यावेळची ही परिस्थिती होती. यज्ञहिंसा, स्त्री दासी प्रथा, धर्माच्या श्रेष्ठत्वासाठी युद्ध अशी परिस्थिती होती. या सर्व परिस्थितीचे वर्धमान महावीर चिंतन करत असत आणि मग त्यांनी विचार केला की ह्या परिस्थितीतून बाहेर राहून आत्मसाधना करून केवल ज्ञानाची प्राप्ती करून घेतल्यानंतरच मी समाजाला काहीतरी मार्ग दाखवू शकेल असा विचार करून त्यांनी श्रमण दीक्षा घेतली आणि केवल ज्ञान प्राप्तीनंतर अरिहंत अवस्थेमध्ये त्यांनी सर्व समाजाला उपदेश दिला आणि तिथे तेव्हा ज्या चालू असणाऱ्या प्रथा होत्या त्या सर्व प्रथा त्यांनी बंद मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. सर्व प्रथांविरुद्ध समाजाला, म्हणजेच असं नाही की विरुद्ध केलं, पण त्यांनी समाजाला सांगितलं, समजावून सांगितलं की तुम्ही दुःखी का आहात, तर ज्या आत्ताच्या प्रथा सुरू आहेत त्या प्रथातून बाहेर पडा आणि सर्व जीवांना जगण्याचा अधिकार आहे हे समजून घ्या आणि तुम्ही त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. अहिंसा, अनेकांत ह्या सिद्धांतांचं त्यांनी समाजाला उपदेश केला. तर ते कसं हे आपण आता पाहूया. धर्म व लोककल्याणाच्या नावाखाली होणाऱ्या धार्मिक अनुष्ठानामध्ये पशुहिंसा आणि अज्ञानानं फक्त क्रियाकांड, धर्माचे आडंबर या सर्वाचा त्यांनी विरोध केला आणि अहिंसा धर्माचे महत्त्व जनसमुदायाला आपल्या दया आणि करुणामय वाणीतून पटवून दिले. त्यामुळे समाज जो हिंसाच्या मार्गामध्ये अगदी उद्युक्त होता त्याला तरीसुद्धा तो सुखी नव्हता. म्हणजे धर्मामध्ये हिंसा करून सुद्धा तो सुखी नव्हता, तर त्याला एक मार्ग दाखवून त्यांनी सुखी केलं.
चंदनबाला ही त्यांची मावशीच होती, पण ती दासी म्हणून विकली गेली होती. तर त्या चंदनबालेला त्यांनी दास्यतेतून मुक्त केलं, कारण त्या काळामध्ये स्त्रिया, शूद्र लोक हे धर्मशास्त्राचे वाचन करणे किंवा धर्माचरण करणे ह्यामध्ये कुठेच नव्हते. त्यांना एक फक्त भोग्य वस्तू किंवा एक वस्तूच्या रूपामध्येच त्यांची गणना केली जायची. पण भगवान महावीरांनी चंदनबालेला दास्यतेतून मुक्त केलं आणि चतुस्संघाच्या आरिकामध्ये धर्माचरण करण्यासाठी प्रधान नेतृत्व तिला प्रदान केलं आणि प्रधान नेतृत्व तिनं केलं, आरिका झाली. आणि त्यामुळे कसं झालं की सर्वांना, सर्व जे शोषित लोक होते त्यांनाही जिनधर्म दीक्षा देऊन त्यांना समान अधिकार दिले. त्यामुळे तत्कालीन परिस्थिती जी होती, वर्णवादी, वर्गवादी, जातीवादी, सामंतवादी विचारांचं त्यांनी निर्मूलन केलं आणि त्या ठिकाणी समतावाद, मानवतावाद, परधर्माबद्दल सहिष्णुता, अहिंसा, अनेकांत, स्यादवाद या जीवन मूल्यांना त्यांनी पुनर्स्थापित केलं. त्यामुळे समाजामध्ये समानता आली. तर अशा ह्या समाजाला त्या काळात आणखीन एक अशी परिस्थिती होती की समाजातील संपन्न आणि उच्चवर्गीय विद्वानांची मान्य असलेली भाषा संस्कृत. त्या संस्कृत भाषेमधूनच सर्व धर्मोपदेश व्हायचे आणि धर्म करण्यासाठी फक्त उच्चवर्णीयांनीच धर्म करायचा अशी त्या काळची परिस्थिती होती. पण भगवान महावीरांनी काय केलं, जेव्हा केवलज्ञान प्राप्ती झाली त्यावेळेला आपले उपदेश देत असताना त्यांनी लोकभाषा आणि लोकसंस्कृतीची जी भाषा होती त्याचा विचार करून प्राकृत भाषेतून उपदेश दिला. कारण प्रत्येक जीव स्वतंत्र आहे आणि प्रत्येक जीवामध्ये क्षमता आहे मोक्ष प्राप्त करण्याची, सुख प्राप्त करण्याची, आणि प्रत्येक जीवाला हा धर्म समजलाच पाहिजे आणि त्यांचा तो अधिकार आहे धर्म समजून घेणं किंवा धर्माप्रमाणे आचरण करून सुखी होणं, हे त्यांना माहीत असल्यामुळे महावीरांनी त्यांना <clears throat> लोकभाषेतून उपदेश दिला आणि सर्व लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला की आम्हीही धर्म आचरण करू शकतो, धर्मसाधना करू शकतो. समाज त्या काळामध्ये फक्त ईश्वरवादी होता आणि भाग्यवादी होता. माझ्या भाग्यात असेल तर होईल आणि देणार ते सगळं देवच देणार. या जाळ्यातून बाहेर काढून समाजाला त्यांनी आत्मवादी, पुरुषार्थी आणि स्वावलंबी बनवलं. कारण सुखदुःखाचा कर्ता भोगता ज्याचा तो आहे. तुम्ही ज्याप्रमाणे सुख कर्म कराल त्याप्रमाणे सुख किंवा दुःख भोगाल. जे आहे ते तुमच्या स्वतःच्या पुरुषार्थाने, तुमच्या स्वतःच्या कर्मानुसार तुम्हाला मिळत असतं, अशी दृढ श्रद्धा कर्मसिद्धांतावरची त्यांनी समाजामध्ये निर्माण केली. त्यामुळे समाज स्वावलंबी आणि पुरुषार्थी बनला.
तत्कालीन धर्माच्या श्रेष्ठत्वासाठी त्या काळामध्ये षटधर्म होता. त्या काळामध्ये प्रत्येक धर्म आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करण्याच्या मागे लागला होता आणि त्यांच्यामध्ये धर्माच्या नावाखाली सतत कलह असायचे. ते थांबवण्यासाठी त्यांनी अनेकांत सिद्धांत सांगितला की सर्व धर्म आपापल्या ठिकाणी, धर्माचे उपदेश, धर्माचे सिद्धांत आपापल्या ठिकाणी बरोबर आहेत, पण त्यांचा आग्रह धरू नका. आग्रह धरणं हे एकांतवाद आहे. आपल्या धर्माचं श्रेष्ठत्व सांगताना दुसऱ्या धर्माला धर्माचं कनिष्ठता सांगणं, दुसऱ्या धर्माला चुकीचं ठरवणं हे बरोबर नाही. त्यामुळं तो आग्रही भूमिका एकांतवाद होतो. त्यापेक्षा सर्व धर्मांचे काही मतं त्यांच्या त्यांच्या ठिकाणी बरोबर आहेत आणि आपण असा अनेकांत दृष्टिकोनातून विचार करूया. इतरांचंही बरोबर असू शकतं हा विचार तुम्ही करा आणि त्यांच्या धर्माचं आचरण प्रत्येकाला त्यांच्याप्रमाणे करू द्या.
आपल्या देशामध्ये महापुरुषाला प्राधान्यानं फक्त त्याच्या त्याच्या अनुयायांनी किंवा त्याच्या त्याच्या धर्मीयांनी भजण्याची आणि मांडण्याची चुकीची रीत आहे. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्रपुरुष आहेत, पण त्यांची जयंती पुण्यतिथी ही बौद्ध धर्मियांचीच आणि काही राजकीय नेत्यांची असाच काहीचा प्रघात रूढ आहे. वास्तविक बाबासाहेब आंबेडकर, महावीर, गांधी, बुद्ध हे राष्ट्राचे आहेत. त्यांचं कार्य तमाम मानवजातीला उपकारक ठरलेलं आहे. महावीरांचं तेच आहे. अनेकांतवाद, स्याद्वाद, सप्तभंगी हे भगवान महावीरांनी दिलेले ज्ञानामृत आहे. ते खरोखर केवळ जैन धर्मियांसाठी नव्हे तर अखिल जगताला उपकारक आहे.
आणखीन एक काय केलं भगवान महावीरांनी की चतुस्संघाची स्थापना केली. श्रावक श्राविका अर्थात यथाशक्ती धार्मिक आचरण करणारे गृहस्थ आणि मुनियारिका परिपूर्ण धार्मिक आचरण करणारे संसार त्याग केलेले दीक्षार्थी. भगवान महावीरांचा हा चतुस्संघ ह्यांचं कार्य अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य, संयम, तप, त्याग, समता, स्वाध्याय, ध्यान इत्यादी श्रेष्ठ जीवनमूल्यांवर आजही आधारित आहे. आणि आजही ही जीवनमूल्य घेऊनच भगवान महावीरांचे सांगितलेला जो धर्म आहे जैन धर्म, तो आजही ह्या सर्व जीवनमूल्यांच्या आधारावर अस्तित्वात आहे आणि त्यामुळे त्याचे एक वेगळेपण, एक श्रेष्ठत्व आपल्याला इथे दिसून येतं. असे तीर्थंकर भगवान महावीर हे इसवी सनाच्या पूर्वी 599 ते 527 या काळात झाले. आजही काळाच्या 24 तीर्थंकर परंपरेतील हे अंतिम तीर्थंकर आहेत, पण तरी सुद्धा त्यांनी काय केलं की काळानुसार, त्यावेळची परिस्थितीनुसार, त्या वेळात त्या परिस्थितीमध्ये असणाऱ्या समाजाला ज्या पद्धतीनं धर्म समजेल अशा पद्धतीने परंपरेने आलेल्या जैन धर्माची त्यांनी पुनर्व्याख्या केली.
आणि समाजाला अगदी सहज सोप्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने जे ते सहज आचरण करू शकतील, त्यांना जे पटेल अशा स्यादवाद वाणीमध्ये त्यांनी तो पटवून दिला, लोकांना सांगितला. ते त्यांनी बरीच, त्यांना क्रांतिकारीही म्हटलं जातं. का म्हटलं जातं? कारण स्त्री दासीप्रथा बंद करून स्त्रियाला पुरुषांच्या समान अधिकार दिले, हिंसा बंद केली, असे अनेक कार्य त्यांनी आपल्या 72 वर्षाच्या आयुष्यामध्ये खूप काही केलेलं आहे. म्हणून त्यांना क्रांतिकारी महावीरही म्हटलेलं आहे काही ठिकाणी. कारण जे जे कोणी काव्य रचणारे आहेत, महाकाव्य रचणारे कवी आहेत, त्यांनी त्यांना खूप चांगल्या अशा पद्धतीने उपमा देऊन त्यांचं वर्णन केलेलं आहे. म्हणून असे लोककल्याणकारी महान नायक म्हणून आजही भगवान महावीर प्रसिद्ध आहेत. त्यांची चतुश्रुती आजही मानवी जीवन सुखी करण्यासाठी, फक्त जैन धर्माच्या लोकांनीच त्यांचं आचरण करावं, अभ्यास करावा असं नाही आहे, तर त्यासाठी कोणीही मनुष्य जो कोणी ह्या गोष्टीने आचरण करेल तो निश्चितपणे त्याला जीवन सुखी होईलच अशी खात्री आहे. कारण ह्याच्यामध्ये संपूर्णपणे दया भावना, करुणा आणि आत्मकल्याण, परकल्याण ह्याच भावना आहेत. सर्व कल्याणाच्या दृष्टी, सर्व जीवांच्या कल्याणाच्या दृष्टीनंच हा धर्म, भगवान महावीरांचे सर्व उपदेश आहेत आणि त्या पद्धतीनं जो जो कोणी जीवन जगेल तो निश्चितपणे या गोष्टी सुखी आणि समृद्ध सुखी होऊ शकतो. मग ह्याच्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्याचं कन्क्लुजन काय आहे किंवा ह्या सगळ्याचा थोडक्यात बोलायचं झालं तर कशा पद्धतीनं सांगू शकतो आपण? तर आचरणात अहिंसा, विचारात अनेकांतवाद, वाणीमध्ये स्यादवाद आणि जीवनामध्ये अपरिग्रह ही चतुश्रुती आजही मानवी जीवन सुखी आणि समृद्ध करू शकते.
भारत देश खरोखरीच भाग्यवान आहे, कारण प्राचीन काळापासून इथं विविध परंपरा नांदल्या आहेत, संघर्ष टोकाचे झाले आहेत. किंबहुना संघर्ष, हिंसा यातून अंतिमतः मानवजातीच्या कल्याणाचाच विचार पुढे आलेला आहे आणि तो चिरकाल राहिलेला आहे. शांती, कल्याण यांचा संदेश देताना महापुरुषांनी तप, त्याग, परिश्रम आणि सेवाभाव जोपासलेला आहे. भगवान महावीरांचा अनेकांतवाद, स्याद्वाद, सप्तभंगी ही जगातील सत्य जाणून घेण्याची एक अगदी शास्त्रशुद्ध प्रक्रिया आहे. काय आहे असं सांगितलंय त्याच्यामध्ये, प्रत्येक वस्तूला विधी म्हणजे असणे आणि निषेध म्हणजे नसणं असे दोन प्रमुख अंग आहेत. आपण म्हणतो बघा, अमक्या तमक्याला कशाचाही विधी निषेध नाही, म्हणजे कशाच्याही गोष्टीची असण्याची नसण्याची दखलच तो घेत नाही, त्याला अगदी ठार विधिनिषेधच नाही. प्रत्येक वस्तूचे विधी निषेध म्हणजे असणे आणि नसणे याची पूर्ण माहिती होणे महत्त्वाचे आहे. द्रव्य, क्षेत्र, काळ आणि भाव या चारही दृष्टीतून वस्तू पाहिली की मगच ती समजते. हा आहे स्याद्वाद. स्याद्वादाचा मूळ स्रोत तीर्थंकरवाणी हा आहे.
आचार्यांनी त्याचं दार्शनिक लिखाण केलं. या सगळ्याबाबतची थोडी माहिती आपण आत्ता घेत आहोत आणि अधिक माहिती पुढच्या भागामध्ये घेऊया.